सोमवार पंचवीस मार्च. योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू वल्हांडणाच्या पूर्वी सहा दिवस बेथानीस आला. ज्या लाजरसला येशूने मेलेल्यातून उठवले होते तो तेथे होता. म्हणून त्यांनी तेथे त्याच्यासाठी जेवणावळ केली. तेव्हा मार्था सेवा करीत होती आणि लाजर त्यांच्या पंक्तीस बसणाऱ्यांपैकी एक होता. तेव्हा मरियेने अर्धा शेर जटामासींचे मोलवान सुगंधी तेल घेऊन येशूच्या चरणास लावले आणि आपल्या केसांनी त्याचे चरण पुसले. तेव्हा त्या सुगंधी तेलाच्या वासाने घर भरून गेले. मग त्याच्या शिष्यातील एक जण यहुदा इस्कारियोत, जो त्याला धरून देणारा होता, तो म्हणाला, हे सुगंधी तेल तीनशे शेकेलला विकून ते गरिबास का दिले नाहीत? त्याला गरिबांची काळजी होती म्हणून तो हे म्हणाला असे नाही, तर तो लोभी असून त्याच्याजवळ पैशांची थैली होती आणि तिच्यात जे टाकण्यात येईल ते तो चोरून घेईन म्हणून तो असे म्हणाला. येशूने म्हटले, तिला अडवू नका, माझ्या उत्तरकार्याच्या दिवसासाठी ते तिला ठेवू द्या, कारण गरीब नेहमी तुमच्याजवळ आहेत, परंतु मी तुमच्याजवळ नेहमी आहे असे नाही. तो तेथे आहे असे यहूद्यातील लोकांपैकी पुष्कळास कळले आणि केवळ येशूकरिता नाही, तर ज्या लाजरसला त्याने मेलेल्यातून उठवले होते त्यालाही पाहण्याकरिता ते आले. मुख्य याजकांनी लाजरसलाही जीवे मारण्याचा निश्चय केला, कारण त्याच्यामुळे पुष्कळ यहुदी त्यांना सोडून येशूवर विश्वास ठेवत होते. चिंतन. आजच्या शुभवर्तमानात चित्रित केलेले दृश्य प्रभू येशूच्या क्रुसावर खिळण्याचे एक आठवडा आधी घडलेले होते. प्रभू येशूला दोन वेगवेगळ्या प्रसंगी अभिषेक करण्यात आले. प्रथम गालिलीमध्ये त्याच्या सार्वजनिक प्रेषितीय कार्याच्या सुरुवातीला आणि दुसरा बेथानीमध्ये त्याच्या आयुष्याच्या अखेरीस. आजचे शुभवर्तमान मरिया आणि जुदास या दोन भिन्न मनोवृत्तीचा प्रस्ताव मांडतो. मरियेने प्रभू येशूवरील तिचे प्रेम व कृतज्ञता एका विलक्षण कृतीद्वारे व्यक्त केली. सर्व प्रेषितांसमोर तिने प्रभू येशूच्या पायाला मौल्यवान सुगंधी तेलाचा अभिषेक करून आपल्या केसांनी त्याचे चरण पुसले. तिचे सुंदर कृत्य प्रेमाची उधळपट्टी दर्शवते. दुसरीकडे जुदासने सुगंधी तेलावर इतका खर्च केल्याबद्दल मरियेवर टीका केली आणि असे सुचवले की हे पैसे गरिबांना मदत करण्यासाठी वापरले जाऊ शकले असते. मरियेची कृती लक्षणीय होती, तर गरिबांना मदत करण्याचा जुदासचा बहाणा हा केवळ स्वार्थी व अपवित्र होता. प्रभू येशूने हजारो शतकांपूर्वी आपल्यासाठी जे काही केलेले आहे आणि आजही तो आपल्यासाठी जे काही करत आहे त्याबद्दल आपण या पवित्र आठवड्यात त्याच्या प्रित्यर्थ आपले प्रेम व कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे.